नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल शेंगदाणे आणि भगर मिक्स करून करणार तरी काय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे 5 मिनिटात तयार होणारी उपास स्पेशल रेसिपी. तुम्ही बघू शकता गॅस पेटवलेला आहे, त्यावर एक पातेलं ठेवले. फक्त 1 चमच तेलामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. मी एक आलू स्वच्छ धुवून त्याची साल काढून छान बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवलेला आहे. तेलामध्ये आलू 1 मिनिटे मंद आचेवर होऊ देऊ. तोपर्यंत आपण एक पातेलं घेऊ. पातेल्यामध्ये भगर आणि शेंगदाणा टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. स्वच्छ धुणे हे गरजेचे आहे, त्यामुळे भगरीला कीटकनाशक जे औषधी लावलेली असते ते निघून जाते. भगर ही आपण 2 वेळा धुतलेली आहे. आता आपण बघू आलू शिजलेत का. मी इथे आलू वापरले आहे. आलूमुळे भगर ही मऊ होते, त्यामुळे आता आलू छान शिजलेला आहे. त्यामध्ये आपण टमाटरचे काप टाकून घेऊ आणि 2 सेकंदासाठी होऊ देऊ. झाकून ठेवल्यामुळे वाफ ही आतमध्ये कोंडल्या जाते व छान मऊ असे टमाटर शिजल्या जातात, त्यामुळे झाकण ठेवावे गरजेचे आहे. चवीप्रमाणे मीठ व अर्धा चम्मच चटणी वापरलेली आहे. चटणीचे प्रमाण आपापल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. स्वच्छ धुवून घेतलेली भगर व शेंगदाणा आपण या पातेल्यामध्ये टाकून घेऊ. आता इथं प्रत्यक्षात काळजी घ्यावी, शेंगदाणा आणि भगर दोन्ही एकत्र छान मिक्स झाले पाहिजे. आपण भगरीमध्ये आलू आणि टमाटर टाकलेले आहे, कारण आलू आणि टमाटरची चव भगरीला लागते. भगरीचे प्रमाण 1 वाटी आहे, त्यामुळे मी 2 वाट्या पाणी टाकलेले आहे. मोजून पाणी टाकल्यामुळे भगर मऊ आणि चवदार होते. आता झाकण ठेवून 2 मिनिटे होऊ देऊ. एक वेळा छान फिरवून घेऊ. झाली की नाही बघणं पण होऊन जाते. थोडी शिजायची आहे. आता सुद्धा 2 मिनिटे होऊ द्यावी लागेल. मंद आचेवर पूर्ण पाणी आटेपर्यंत होऊ द्यावे. उपास स्पेशल चवदार भगर एका प्लेटमध्ये काढून खायला देऊ. अगदी सोपी व पारंपरिक रेसिपी आहे. चॅनलला एक सबस्क्राईब करा.